काय बहिणीनो भावानो, बघा बसले निवांत. एका ताईनं कसं आम्हाला कमेंट केली ती बघा, त्या मुंबईहून होत्या. त्या म्हणल्या तुझं मिस्टर काय काम करते? तर ह्यांनी डाळिंब म्हणजे जी फळं असते ती डाळिंब आलं पेरू आलं त्याचं ती बॉक्स पॅकिंग असतं, त्यात रिजेक्ट माल ती काढून चांगला क्लिअर माल बॉक्समध्ये पॅक करून म्हणजे गाड्या ती भरती ती बघा, असं काम करते त्याने. मग गेलेत बघा सकाळ सकाळ स्वयंपाक ती बनवला, घरचं काम आवरले बघा, ताईला आवरली, आंघोळ ती घातली चांगलं फ्रेशपैकी बघा. मग बसलोय आपलं दोघीच आहे बघा. घरी कोण आता बघा आमची आत्या आणि मामा होती त्यावेळेस कसं, पण आता दोघीच असतो आम्ही घरी. ह्यांनी कामाला गेलं आम्ही दोघी असतो बघा. बाकीची बाहेरची पण कामं आहे ती घ्यायच्या त्यावरून म्हणलं घरातलं तर आवरून घ्यावं पटकीनं. आणि कसं आहे कर्म ना बघा आम्हाला दोघीला, कसं ह्याने असलं ना वेगळंच असतं, गप्पा ती मारा येते त्या सगळं ही करा येते ना. पण हिच्या संग तरी मी वेळ घालवते बघा, टाइमपास असतो माझा थोड्या वेळ. ताईचं पण जरा प्रकृती म्हणजे बरी नाही, त्यांना ते आजारी येते बरं का, त्यांना सर्दी खोकला ताप असं जरा अशक्तपणा पण आल्याने झाला आहे. सलाईन ती लावली होती, गेल त्या दवाखान्यात पण त्यात त्यांना ती कसं झालं आहे कुणासंग म्हणजे असं बोलत पण नाही ते जास्त, आणि जरा त्यांची चिडचिड पण होती ना आजारी असल्यावर कसं असतं, ती ताप असल्यामुळं पण त्यांना ती काय खावं वाटत नाही, चव दे नाही अन्न. मग ती जशा आत्ता गप्प गप्प जायच्या जरा ताप आल्यावर पण माणसाला नाही माणसानं कळत म्हणजे मित्रांनो कळत बरं का. कसं आहे तापात सगळी ना अशी अंग अंग दुखतं, परत त्याला हाडं दुखते ती, म्हणजे कसं असतं बघा दुखणं म्हणजे साधं नसतं. आणि त्यात ती बरं वाटत असतं म्हणजे जरा बरं वाटलं असतं. त्यात माझा पण समज कसं झालं ताय ताय बोललं नाही त्या, पण तसं काय नाही बरं का, ते आजारी असल्यामुळं तसं होतं या, केलं नसलं तरी नकळत त्यांच्याकडनं होतं या. गेलती मी ताईकड, मग ताईनं पण मला थोडा स्वयंपाक ते बनवून तर हाक मारायला लागले त्या, स्वयंपाक ते बनवला आहे त्यांनी पण. आज बारस, काल एकादस होती. मग ताईचं कसं आहे व्हिडिओ बनवायला लागले म्हणून सांगते, लय हुशार आहे हो, फक्त शाळेला जात नाही. मित्रांनो तिला सांगा कमेंटमध्ये शाळेला जात जा म्हणून, लय महत्वाचं आहे शिक्षण बरं का. नाही तिला पाठवायचे बारके अजून ना, आम्हाला कळतच नाही तू बारके अजून कसं म्हणतोय बाई का, तेवढं कसं कळतंय मी बारके म्हणून सांगायचं होय. चॉकलेट ते खाताना कळत नाही का मी बारके का मोठे?
बारके
बारके होय. आपला पप्पा
मोठी झाल्यावर
मग शाळेला जाते मोठी झाल्यावर? मग काय काय आणायचं शाळेला तुला? डब्बा, बाटली, दप्तर, सगळं आणायचं.
बाटली, दप्तर
तू शाळेला तर जायचं.
दोन बाटल्या.
दोन काय शिक्षकांना एक द्यायचं त्या काय. हिची अशीच मस्ती चालू असते बघा. आणि प्रश्न तर एवढं विचारते, ही असं का मम्मी, ती तसं का. मग हिच्यातच माझं टायमिंग भरपूर जातं बघा. खरंच बरं का, मुलगी आहे म्हणून कधीच खंत करत जाऊ नका, कारण मुली पण लय आधार आहे ते बरं का. आज ही आहे म्हणून माझ्या चेहऱ्यावर हसू आहे बघा. एकट्याला तर बस वाटतंय का सांगा बरं. मस्त म्हणती माझ्यापासून तिला दूर शाळेसाठी पाठवणार आहे, पण ती कल्पना ती पुढचं आठवूनच मला कसं वाटतंय बघा. ती जाणार परत, तर ही जरी गेली तर मग मी परत तर मग लय एकटी पडणार आहे बाबा. होय का ताई? तिचं पण लय इच्छा होत नाही बरं का मला सोडून जायची. मी म्हणलं ना तुला अण्णाकडे पाठवते शाळेला, ती तिचं रिॲक्शन वेगळंच असतं. नको मम्मी मला जाऊ वाटत नाही म्हणते तुला सोडून. जाते का अण्णाकडे?
मला सोडून जात वाटत
सोडून जाऊ वाटत नाही.
तू पण लांब,
तू पण मला पण चल म्हणती तिकडे राहायला. आणि पप्पाला कोण स्वयंपाक करून घालायचं? मुक्ता मम्मी, मुक्ता मम्मी काय कविता ताईला मुक्ता मम्मी म्हणते बघा. त्यांचं म्हणजे त्यांना असं घरगुती मुक्ता म्हणते ती, त्यामुळे ती मुक्ता मम्मी म्हणते बघा. हाय मम्मीनं सगळं करायचं का? आपलं काम पण मम्मीनंच करायचं का? मम्मीनच होईना, मम्मी आजारी आहे.
मग मी करते तुला.
होय तू करते काय? तुला स्वयंपाक येतो करायला? कसं कसं आहे असं जर असलं कशाला हे होते, बोर होत नाही काय नाही. आमची मस्ती अशी चालू राहील. काल होती बघा आषाढी एकादशी, मग आज बारसाठी ताईनं केलती पनीरची भाजी. मग मी गेलती बघा जेवायला. ताई काय खाल्लं तू? पनीरची भाजी खाल्ली ना? मम्मीनं बनवली होती. मग गेलतो बघा. ती आजारी असल्यामुळं तशा झाल्या त्या बरं का. मग मला पण जरा त्या ग बसल्यामुळं वाईट वाटलं, म्हणून मी बोलून गेली, कारण त्यांनी बोलावी अशी माझी अपेक्षा असते. त्यामुळं तसं म्हणजे मी काल बोलून गेली बरं का. ताई पण स्वभाव चांगले आहे, मग मी काय सांगते तुम्हाला, चांगल्या जायच्या. मी काय त्यांना ते तसं करत नाही, पण त्यांनी बोलत राहावं माझ्या संग असं मला वाटतं बघा.